सध्या अनेक द्राक्ष उत्पादक शेतकरी संकटात आहेत, कारण अवकाळी पाऊस आणि इतर हवामानातील बदलांमुळे द्राक्षाचं मोठं नुकसान झालंय. यामुळे करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, उत्पादन घटलंय आणि शेतकऱ्यांचा खर्च वाढलाय, ज्यामुळे आर्थिक फटका बसलाय. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा काढून टाकल्याचा निर्णय घेतला आहे. चिंचखेड येथील शेतकरी एकनाथ लक्ष्मण लबडे या शेतकऱ्यांना त्यांच्या गट नंबर 508 मध्ये 4 वर्षापूर्वी लावलेली 2.5 बिघे म्हणजे 60 आर द्राक्ष बाग तोडली आहे. अतिवृष्टी आणि 2 महिन्यातून अधिक काळ जोरदार अवकाळी पाऊस झाल्यानं द्राक्ष बागेच्या काड्याच झाल्या नाहीत, त्यामुळे त्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. कर्ज काढून द्राक्ष बागेसाठी भांडवल उभं केलं, परंतु निसर्गाच्या कोपामुळं द्राक्ष बागेची काडी न झाल्यानं वर्ष वाया जाईल आणि कर्जाचा डोंगर वाढेल या नैराश्यातून त्यांनी द्राक्ष बाग तोडली आहे. तसेच काही ठिकाणी सततच्या पावसामुळे द्राक्ष बागेवर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, ज्यामुळे झाडाची पानं गळत आहेत आणि फळांवर देखील परिणाम होत आहे. त्यातच हवामानातील बदल आणि रोगामुळे सूक्ष्म घड निर्मितीवर परिणाम होऊन द्राक्ष उत्पादनात घट झाली आहे. अंदाजे हे उत्पादन सुमारे 35% घटू शकते. बागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना दुप्पट खर्च करावा लागलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडलेलं आहे. अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आर्थिक नुकसानीमुळे काही शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा तोडून टाकत असल्याचं देखील चित्र बघायला मिळतंय. शासनानं तुटपुंजी मदत न करता शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, त्या पद्धतीनं भरीव मदत द्यावी अशी मागणी आता शेतकरी वर्गांकडून केली जात आहे. NEWS POINT Marathi, Dindori.
नाव ज्ञानेश्वर एकनाथ लबडे, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी. तुषार भाऊ, तुम्ही आलेच तर आता बघा या पावसानं या बागाची परिस्थिती कशी झाली. बाग तोडायची वेळ आली आता आमच्या. बाग फक्त 4 वर्षाचा झालेला आहे.
आणि तोडायचं काय कारण?
तोडायचं निसर्गामुळं काडी झाली नाही बागाची, त्याच्यामुळे तोडावं लागली.
या पावसामुळं द्राक्ष बागाच्या काड्या झाल्या नाही.
हो,
त्याच्यामुळं तुम्ही हा भाग तोडलेला आहे.
तोडून टाकले.
किती आहे एक क्षेत्र तुमचं?
हे 2.5 बिघे.
2.5 बिघे आहे का?
हो.
ही द्राक्ष बाग उभी करण्यासाठी तुम्हाला एकंदरीत किती खर्च आला?
हे द्राक्ष बाग उभं करायला 4 ते 5 लाख रुपये खर्च आला.
4 ते 5 लाख रुपये.
टोकरं, ड्रीप, बांबू, झाड. आम्ही ते कर्जबाजारी झालो आहे आणि त्यात निसर्गाचा कोप झाला आहे, त्यामुळे झाडं काहीच चालली नाही, काडी जे काही बनली नाही.
कर्जबाजारी व्हायचं कारण काय?
निसर्गाची आपत्ती. मे महिन्यापासून पाऊस चालू आहे,
त्याच्यामुळं काय झालं?
त्याच्यामुळे काडी बनली नाही, त्याच्यामुळे बाग तोडायची वेळ आली आज.
यावर्षी काडी बनवण्यासाठी कमीत कमी एकरी 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये खर्च झालेले. त्यात आता यावर्षी निसर्गाची ही आपत्ती, एवढा खर्च करून आत्तापर्यंत भांडवल उपलब्ध केलंय आणि इथून पुढं आता घडता आले नाही, पण इथून पुढं आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न पडलाय.
नाही, मग आता हा भाग जो तोडलेला आहे तर हे कोणत्या दृष्टीने तोडला आता तुम्ही?
हे आता
वर्षभर बाग सांभाळून पण करायचं काय, आम्ही खायचं काय, कुठून आणायचं पैसा मग? त्यामुळे हा बाग तोडायचं कारण आहे, बाकी काहीच नाही. वर्ष वाया पण गेलं हे यंदाचं, त्याच्यामुळं हा बाग तोडायची वेळ आली. इथून पुढं खायची पंचायत झाली आता आम्हाला. सरकारने तोडकी मोडकी मदत करण्याऐवजी आम्हाला भरघोस मदत करावी अशी आम्हाला सरकारकडे मागणी आहे, जेणेकरून शेतकरी पुन्हा एकदा उभा राहील.
जेणेकरून शेतकरी पुन्हा एकदा.